नमस्कार सर्वांचे. क्वेश्चन सेट 1 आहे पहा. महा TET बालमानसशास्त्राचा पेपर 1 व 2साठी प्रश्न आहे, खालीलपैकी बालकाच्या शैक्षणिक विकासाच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेले सूक्ष्मगती कौशल्य खालीलपैकी कोणते? आणि तुम्हाला पर्याय येतील पहा 4, त्यामधील तुम्हाला एक उत्तर बरोबर आहे असं पर्यायामध्ये नमूद करायचं आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि नंतर तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे सांगायचं आहे. पर्याय 1 आहे पहा चढणे, पर्याय 2 आहे लेखन, पर्याय 3 आहे हसणे, पर्याय 4 आहे धावणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा लेखन, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न आहे, कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा अनुभव खालीलपैकी कोणता? पर्याय 1 आहे पहा लहानपणी घडलेल्या अपराधांविषयीची भीती, पर्याय 2 आहे पहा आत्मप्रचितीची भावना, पर्याय 3 आहे चिंतामुक्त जीवन, पर्याय 4 आहे चिंता व स्वविषयक क्षमताबाबत साशंकता. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 चिंता व स्वविषयक क्षमताबाबत साशंकता. पुढील प्रश्न आहे, डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या दोषाशी संबंधित असते? पर्याय 1 लेखन क्षमता, पर्याय 2 गणितीय क्षमता, पर्याय 3 वाचन क्षमता, पर्याय 4 वरील सर्व. आणि डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता लेखन क्षमताविषयी आहे पहा. प्रश्न आहे, विद्यार्थ्याला दिले जाणारे प्रबलन म्हणजे डॅश. पर्याय 1 काही काळानंतर विद्यार्थ्याला नकोसे वाटते, पर्याय 2 विद्यार्थ्याला त्याचे महत्त्व वाटत नाही, पर्याय 3 विद्यार्थ्याला अध्ययन तत्पर ठेवते, पर्याय 4 विद्यार्थ्याची भावना दुखावते. विद्यार्थ्याला दिले जाणारे प्रबलन म्हणजे पर्याय क्रमांक 3 विद्यार्थ्याला अध्ययन तत्पर ठेवते हे बरोबर आहे उत्तर आहे पहा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पहा, प्रतिभाशाली किंवा प्रज्ञावान विद्यार्थी हे सामान्यतः डॅश डॅश असतात. पर्याय 1 स्वभावाने अंतर्मुख असतात, पर्याय 2 आपल्या गरजांबाबत अनभिज्ञ असतात, पर्याय 3 निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात, पर्याय 4 शिक्षकांच्या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करतात. आणि बरोबर कोणतं उत्तर असेल मग? पर्याय असेल पर्याय क्रमांक 3 निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात.
पुढील प्रश्न आहे पहा, लेव वॅगोटस्की यांच्या सिद्धांतानुसार डॅश डॅश. पर्याय 1, अध्यापनानंतर विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांसाठी मदत करू नये. पर्याय 2, बालकांमध्ये अध्ययन करताना स्पर्धात्मक वातावरण निर्माण करावे. पर्याय 3, अध्ययनासाठी विद्यार्थ्यांमध्ये परस्पर सहकार्य भावना विकसित करावी. पर्याय 4, प्रत्येक विद्यार्थ्याला नियमितपणे गृहपाठ द्यावा. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, अध्ययनासाठी विद्यार्थ्यांमध्ये परस्पर सहकार्य भावना विकसित करावी. पुढील प्रश्न आहे, चिंतन प्रक्रियेत पुढील पायऱ्यांचा समावेश कोणत्या क्रमाने होतो? पर्याय 1 वर्गीकरण, पर्याय 2 प्रतिक्रिया निवड, पर्याय 3 पूर्व पाहणी, पर्याय 4 प्रत्यक्ष कृती. वरील पायऱ्यांचा योग्य क्रम ओळखायचा आहे आता तुम्हाला. पर्याय 1 आहे 1 2 3 4, पर्याय 2 आहे 3 1 2 4, पर्याय 3 आहे 2 3 4 1. मग कसा असेल त्या पायऱ्यांचा क्रम? तर पर्याय क्रमांक 2 3 1 2 4. पुढील प्रश्न आहे, एक विद्यार्थी डॅशडॅशने ग्रस्त आहे ज्यामुळे तो SAW व WAS आणि NUDEAR व UNCLEAR मधील फरक ओळखू शकत नाही. पर्याय 1 डिस्लेक्सिया वाचनदोष, पर्याय 2 डिस्ग्राफिया लेखनदोष, पर्याय 3 डिस्कॅल्क्युलिया गणितीय दोष, पर्याय 4 मतिमंदता म्हणजे सॉ व वॉज. पर्याय क्रमांक 1 आहे डिस्लेक्सिया म्हणजेच वाचन दोष आहे पहा, हा अक्षरांची नीट ओळख न होणे. अध्ययनासंबंधीच्या अकार्यक्षमता सामान्यतः खालीलपैकी कोणामध्ये अधिक आढळतात? पर्याय 1 मुलींपेक्षा मुलांमध्ये, पर्याय 2 मुलांपेक्षा मुलींमध्ये, पर्याय 3 प्रज्ञावान विद्यार्थ्यांमध्ये, पर्याय 4 ज्या मुलांचे आई वडील या समस्येने ग्रस्त होते त्या मुलांमध्ये. आणि बरोबर उत्तर ही आहे पहा पर्याय क्रमांक 4. प्रश्न आहे पहा, शाळेमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढविण्यासाठी खालीलपैकी कोणता मार्ग अधिक योग्य राहील? आणि पर्याय आहे 1, शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्याला प्रतिदिवस 10 रुपये अनुदान देणे. पर्याय 2, मुलांना घरामधून शाळेत आणण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक करणे.
पर्याय 3, शाळेचा भौतिक परिसर सुंदर व आनंददायी अध्यापनासाठी प्रयत्न करणे. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, शाळेचा भौतिक परिसर सुंदर व आनंददायी अध्यापनासाठी प्रयत्न करणे. अशाच प्रकारचे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.